नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच विनाअनुदानितवरुनअनुदानित शाळेंवर जर बदली करायची असेल तर त्या संदर्भात माननीय औरंगाबाद खंडपीठाचा एक फार मोठा असा निर्णय समोर आलेला आहे आणि त्यानुसार त्यांनी जे अधिकार आहेत ते कोणाला दिले आहेत त्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या नियमित बातम्या आपणास मिळत राहतील. तर मित्रांनो बघा, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची विनाअनुदानित पदावरून अनुदान पदावर बदली करण्याचे अधिकार मंत्रालयाऐवजी शिक्षणाधिकारी व उपसंचालक स्तरावर देण्याचा महत्त्वपूर्ण निकाल औरंगाबाद खंडपीठाने दिला. त्यामुळे मंत्रालय स्तरावरील चक्रा थांबून शिक्षकांना दिलासा मिळाला. याबाबत शिक्षक भारती संघटनेच्या विनाअनुदान विरोधी कृती समितीच्या राज्याध्यक्षा रुपाली कुरुमकर यांनी औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. पूर्वी खाजगी शिक्षण संस्थांमध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची विनाअनुदानित किंवा अंशतः अनुदानित तुकडीतून अनुदानित तुकडीत बदली केली तर त्याचा उच्च न्यायालयाची परवानगी घ्यावी लागत होती. त्यात शिक्षकांचा वेळ, पैसा जात होता. ही गैरसोय लक्षात घेता 29 एप्रिल 2024 रोजी शिक्षण विभागाने आदेश काढून अशा बदलीचे प्रस्ताव मंत्रालयात शिक्षण विभागातून मंजूर करण्याचा निर्णय घेतला. शिक्षण विभागाचा या आदेशामुळे विनाअनुदानित पदावर काम करणाऱ्या शिक्षकांना दिलासा मिळाला, परंतु मंत्रालय स्तरावर प्रस्ताव मंजुरीस वेळ जात होता. तसेच महाराष्ट्र शाळा कर्मचारी सेवा शर्ती अधिनियम 1977 व नियमावली 1981मधील बदलीसंदर्भात नियम 41 अ चे उल्लंघन होत होते. त्यामुळे कुरुमकर यांनी खंडपीठात याचिका दाखल करून विनाअनुदानित ते अनुदानित बदलीचे मान्यता प्रस्ताव मंत्रालयाऐवजी शिक्षणाधिकारी उपसंचालकांना द्यावेत अशी मागणी केली होती. त्यांच्या बाजूने खंडपीठाने 3 फेब्रुवारी 2025 रोजी निर्णय दिला आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर आहे आणि यानुसार औरंगाबाद खंडपीठाने विनाअनुदानित शिक्षकांना जर विनाअनुदानितवरून अनुदानित शाळेत जर बदली करायची असेल तर त्यासाठी फक्त आणि फक्त माननीय शिक्षणाधिकारी यांनाच मिळावे लागेल आणि त्यांच्याच आदेशाने त्यांची बदलीही होणार आहे. अत्यंत महत्त्वाचा असा आदेश आहे. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो.